साहेब भोगजे, आमचे DIO Satpute, Raigad DIO Pingale, Thane DIO Sanap आणि उपस्थित सर्व कोकणात आलेले पत्रकार बंधू आणि भगिनी, मागच्या वर्षी असा एक छोटासा प्रयत्न ब्रजेश सिंग साहेब मी केला होता, कारण मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, नंतर रत्नागिरी जिल्ह्याचा देखील पालकमंत्री होतो आणि रायगड जिल्ह्याचा देखील पालकमंत्री होतो. या तिन्ही जिल्ह्यातल्या पत्रकारांना रत्नागिरीमध्ये होणारी डेव्हलपमेंट ही बघावी आणि जर त्यांना वाटलं की डेव्हलपमेंट होते तर त्यांनी छापावं आणि दाखवावं, अशा भावनेतनं एक कार्यशाळा मी या ठिकाणी घेतली होती. आणि परवा मुंबईला असताना माझे सगळे मित्र पत्रकार सहकारी आहेत, त्यांच्याशी बोलताना माझ्या मनामध्ये असं आलं की मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा सगळ्यांचे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांना जर रत्नागिरीसारख्या ठिकाणी येता आलं तर मागच्या वर्षीपासून या वर्षापर्यंत रत्नागिरीमध्ये काही बदल झालाय का याचं देखील मार्गदर्शन मला व्हावं, यासाठी या खरं तर कार्यशाळेचा नियोजन करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित आहे. प्रिंट मीडियावर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर किंवा सोशल मीडियावर मार्गदर्शन करण्याएवढा काही मी मोठा नाही, परंतु आमच्या राजकीय जीवनामध्ये बदलती पत्रकारिता देखील आम्ही बघतोय. जसं पत्रकार आमचं राजकीय प्रवास कशा कशा पद्धतीनं बदलतोय हे बघतायत, तसं आम्ही देखील पत्रकारिता कशा पद्धतीनं बदलते आणि त्याच्यामध्ये आपण कसं मोल्ड राजकारणी म्हणून झालं पाहिजे हे देखील वागण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. मला आठवतं की 1999 सालातली ही गोष्ट असेल, जेव्हा मी राजकारणाला सुरुवात केली होती, 1998-99ची गोष्ट होती. त्यावेळी राजकारण कसं करायचं, काय करायचं, पत्रकार कसे असतात, पत्रकारांबरोबर कसं बोलायचं असतं हे माहीत देखील नव्हतं. आणि शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली. मला वाटलं चला ही संधी आहे म्हणून मी सांगून टाकलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे. त्यावेळेच्या एका वर्तमानपत्रानं फक्त माझी दखल घेतली, ती पण एवढी, बाकी कोणीच त्याला काही किंमत दिली नाही. त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की आपला जोपर्यंत चेहरा लोकांपर्यंत जात नाही आणि हे पत्रकार आपला चेहरा लोकांपर्यंत जोपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये आपलं अस्तित्व शून्य आहे. आणि म्हणून माझ्या राजकारणाचा कार्यकाळ जर बघितला तर फक्त 30 वर्षाचा आहे. आणि माझ्यासारखा भाग्यवान कार्यकर्ता असा आहे की मी राजकारणाला सुरुवात केली आणि पुढच्या 4.5 वर्षानंतर जी विधानसभेची निवडणूक झाली ते थेट तिकीट मला मिळालं.
पण हे 4.5 वर्षामध्ये लोकांपर्यंत प्रामाणिकपणानं मला नेण्याचं काम कोणी केलं? माझ्या घरात तर कोण खासदार नाही, आमदार नाही, मुख्यमंत्री नाही, तर ते प्रामाणिक प्रयत्न माझ्या अपरोक्ष हे पत्रकारांनी केले आणि म्हणून पत्रकारांबद्दल मला मनापासूनची एक आत्मीयता आहे. म्हणजे काय आमच्या रत्नागिरीतले सगळेच पत्रकार माझ्या बाजूने लिहितात अशातला देखील भाग नाही, पण या सगळ्या प्रिंट मीडियाच्या पुढं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढं आता सोशल मीडिया गेलेला आहे. आता मी देवरुखला एका कार्यक्रमाला होतो. साधं उदाहरण आताच देतो, तासभरापूर्वीचं. मातृमंदिर नावाची एक अतिशय सामाजिक काम करणारी एक संस्था आहे. माझ्या घरापासून 2 किलोमीटरवर असलेलं खानू गाव जे आहे, त्या खानू गावातली एक महिला 70 वर्षापूर्वी देवरुखला गेली आणि तिथं मातृमंदिर आणि गोकुळ नावाची एक संस्था काढली. तर त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या महिलांचा जन्म 60 वर्षापूर्वी तिथं झाला होता, त्या 60 वर्षाच्या महिलांच्या सत्काराचा आजचा कार्यक्रम होता. मी हे माझं मत मांडतो, हे ऑफ the record माझं मत आजच्या याच्यामध्ये. जो 350-400 महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी सहज रत्नागिरीतले एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते त्या संस्थेवर काम करतात, म्हणून ब्रिजेश सिंग साहेब मी त्यांना एक कुतूहलानं विचारलं की या कार्यक्रमाला याचं कव्हरेज करण्यासाठी पत्रकार किती आहेत. तर त्यांनी विनोदाने सांगितले की रत्नागिरीला तुमचा सगळा कार्यक्रम असल्यामुळे सगळे पत्रकार तिकडे गेलेले आहेत. सांगण्याचा मुद्दा एक आहे की प्रायोरिटीज बदलल्या, प्रचंड प्रायोरिटीज बदलल्या. मला जर सकाळी उठून एखाद्यावर टीका करायची असेल तर तीच ब्रेकिंग न्यूज होते, असंबंध बोलल्यानंतर ब्रेकिंग न्यूज होते. पण मी पण सध्या जरा असा रोज सकाळी उठून असंबंध बोलण्याचा प्रयत्न करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, जेणेकरून त्याची ब्रेकिंग व्हावी आणि तो नेरेटिव्ह दिवसभर सेट व्हावा. तर अशा पद्धतीची पत्रकारिता आम्ही बघत असताना माझ्या कोकणातल्या पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आहे. मी सुदैवी आहे की मी लोकमान्य टिळकांच्या जन्मभूमीचा आमदार आहे आणि मी सुदैवी आहे की मी बाळशास्त्री जांभेकरांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि माझी जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळे या परिसरातनं खऱ्या अर्थानं पत्रकारिता वाढली. हिंदीचे पत्रकारितेचे जनक देखील आमच्याकडचे आहेत. त्याच्यामुळे पत्रकारिता खऱ्या अर्थानं जी जन्माला घातली ही कोकणानं घातली आणि त्या कोकणामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावे ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा असते. आणि म्हणून ब्रिजेश सिंग साहेब, आज आपण मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणाचा कार्यशाळेचा कार्यक्रम घेतला आहे. पण मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षी मला महाराष्ट्रातल्या पत्रकारांची कार्यशाळा रत्नागिरीमध्ये घ्यायची आहे.
याचा अर्थ मला महाराष्ट्राचा नेता बनायचं नाही, पहिली गोष्ट. मला फक्त ज्या भागातनं, ज्या ठिकाणहून खऱ्या अर्थानं पत्रकारितेचा जन्म झाला ते ठिकाण नक्की कशा पद्धतीनं आम्ही चांगलं बनवतोय हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून ही प्रसिद्धी होऊन परदेशातले पर्यटक देखील आमच्या कोकणामध्ये आले पाहिजे. आणि आम्हाला कोकणाचा कॅलिफोर्निया करायचा नाही तर कॅलिफोर्नियापेक्षा उजवा आमचं कोकण आहे हा प्रामाणिकपणानं दाखवण्याचा माझा हेतू आहे. याच्याबद्दल दुसरा बाकी काही भाग नाही. उदय जाधव इथं बसले. उदय जाधवांची आणि माझी ओळख कशी झाली हे पण इथं मी सांगतो. मी टीव्ही बघत होतो 2013 2014 मध्ये आणि एक बातमी आली, उदय सामंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडणार आणि त्याच्या बाजूला उदय जाधव माईकवर. उदय जाधव मी ओळखत पण नव्हते, त्यांना विचारलं. ती बातमी बघितल्यानंतर मी ह्यांना फोन नंबर काढून शोधून काढला, अरे बाबा हे तुम्हाला कोणी सांगितलं? बरं, हे त्यावेळी मी धाडस केलं नाही की माझ्या मनात आहे हे तुम्हाला कसं कळलं, हे धाडस काय मी त्यावेळी केलं नाही. पण त्याच्यानंतर तासाभरात मला तत्कालीन नेत्यांचा फोन आला आणि हे टीव्हीवर काय चालू आहे म्हणून तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी परत उदय जाधवांना फोन केला, माझ्यावर उपकार करा आणि पहिलं लिहा मरेपर्यंत मी ह्याच पक्षात आहे. तशी परत स्क्रिप्ट सुरू झाली की उदय सामंत मरेपर्यंत ह्याच पक्षात जाणार आणि 8 दिवसात मी पक्ष बदलला. म्हणजे शोध पत्रकारिता काय असते हे मी अनुभवलेलं आहे. आजपर्यंत उदय जाधव या व्यक्तीनं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडणार आहे हे त्यांना कुठनं कळलं हे आजपर्यंत त्यांनी मला सांगितलं नाही. मी कधी कधी आठवतो मी नक्की बोललो कोणाबरोबर, मी मनातल्या मनात जर बोललोय तर मनाने ह्याला सांगितलं की काय उदय सामंत आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चालला. पण हा सूत्र हा जो काय प्रकार आलेला आहे हा 2014ला कमी प्रमाणामध्ये होता, पण आज सकाळपासून सगळी सूत्र सुरू होती. उदय सामंत देवरुखला का गेले, कदाचित तिकडे कुठेतरी प्रवेश करून घ्यायचा आहे, ऑपरेशन टायगर सुरू आहे, सूत्र. पण उदय सामंत मातृमंदिरच्या कार्यक्रमाला गेले हे कोणाला माहीत नसतं. आणि पत्रकारितेकडे बघताना मी तर अतिशय सकारात्मक दृष्ट्या बघतो. आणि रत्नागिरीचे अण्णा कोरजे आम्ही प्रातिनिधिक म्हणून इथं बसवले, पण संचालक साहेबांना देखील मला विनंती करायची, माझ्या रत्नागिरीच्या पत्रकारांनी एका तरी सांगितलं की माझ्यावर टीका झाल्यानंतर मी त्यांना जाब विचारला आहे, मी माझ्या 25 वर्षाच्या राजकारणामध्ये केलं नाही. पण हे सांगण्याचा मात्र प्रयत्न केला आहे की ज्यावेळी अशी कुठेतरी बातमी येते त्यावेळी समोर आम्हाला देखील जागा ठेवा, खरं काय असेल ते. एकदा ठाण्याला एका असंच पत्रकारांचा कार्यक्रम होता, एक ज्येष्ठ पत्रकार व्यासपीठावर होते आणि ते आम्हाला मार्गदर्शन करत होते. कार्यकर्ता हा उत्साही असतो, त्यात आमचा कार्यकर्ता तो अजूनही उत्साही, म्हणून त्यांनी समोरच्याला म्हणले तुम्ही आमची बातमीच देत नाही. त्यांनी इतकं मार्मिक उत्तर दिलं म्हणाले, बातमी का देत नाही याचा विचार तुम्ही केला पाहिजे. ज्यावेळी समोरच्याची बातमी आम्हाला येते त्यावेळी दुसऱ्या सेकंदाला तुम्हाला फोन करतो, तुम्ही फोन उचलत नाही. तुमच्या वरिष्ठांना फोन करतो, ते फोन उचलत नाही. तुमच्या प्रवक्त्यांना फोन करतो, ते फोन उचलत नाही. तुमच्या सचिवांना फोन करतो, ते उचलत नाही. ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी दिली ते कोणच फोन उचलत नाही. मग शेवटी आमची जागा ही रिकामी असते, आम्हाला काहीतरी लिहावं लागतं, आम्ही तुमच्या विरोधात लिहून टाकतो. मग कसे तुम्ही दुसऱ्या दिवशी खुलासा करायला येता, आम्हाला शोधत येता, ही खऱ्या अर्थानं पत्रकारिता आहे. आणि म्हणून त्या दिवशी मी निर्णय घेतला, कोण काय खोटं बोललं असेल तर आपला खुलासा देऊन टाकायचा, किंवा जमलं नाही आपल्याला तरी आपण काहीतरी खोटं बोलायचं म्हणजे दुसरा खुलासा देत असतो. तर म्हणून म्हटलं की बदलतं चित्र पत्रकारितेचं आम्ही सगळेच बघतो. राजकारणातले तर प्रत्येक माणूस आज पत्रकारांबद्दल आदरयुक्त दहशत बाळगतो. पत्रकारांवर अन्याय केल्यामुळे अनेक मंत्रिपदं गेलेले देखील इतिहास आपल्याकडे आहे. एखादी हॉटेलच्या बॉम्बस्फोटामधली बातमी कशा पद्धतीनं दाखवल्यानंतर मुख्यमंत्रीपद जातं हे देखील महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. काहीही संबंध नसताना फक्त हिंदीतले दोन इकडे तिकडे शब्द झाले म्हणून काही लोकांना मंत्रिपद जायला लागलेली आहेत, हे देखील मीडियाकडनं आम्ही बघितलेलं आहे. पण हे सगळं करत असताना आमच्याकडनं देखील चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी ही पत्रकारितेची असते, असं माझं वैयक्तिक मत आहे. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो तेव्हा मी एल्फिन्स्टन कॉलेजला गेलो होतो आणि एल्फिन्स्टन कॉलेजचं सगळं ते मिनिट्स चाळत असताना त्याच्यामध्ये एक कॉलम मला असा सापडला, एक ठराव असा सापडला की एल्फिन्स्टन शाळेच्या प्रवेशद्वाराला बाळशास्त्री जांभेकरांचं तैलचित्र आम्हाला लावायचं आहे. हा ठराव कधी झाला होता? 8 ते 10 वर्षापूर्वी. मी तिथल्या प्राचार्यांना विचारलं, हे तैलचित्र का लावलं नाही? ते म्हणले कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होऊ शकते. मी म्हटलं, एल्फिस्टनला तैलचित्र लावल्यामुळं बाळशास्त्री जांभेकरांचं अशी काय कॉन्ट्रोवर्सी निर्माण होऊ शकते म्हणून तुम्ही ते लावत नाही? तर त्याच्या पुढची त्यांनी पत्र दाखवली, ह्याचं तैलचित्र लावलं तर आम्ही असं करू, त्याचं तैलचित्र, ते आपली शेवटी प्रोसेस आहे आणि ते झाल्याशिवाय एखादा कार्यक्रम झाल्यासारखा देखील आपल्याला वाटत नाही. पण मी त्यांना वेळ दिली पुढच्या 8 दिवसाची आणि मी सांगितलं की मी स्वतः तैलचित्र घेऊन येणार आणि मी लावणार आणि मी लावून दाखवलं, कुठेही विरोध झाला नाही. त्या एल्फिन्स्टन कॉलेजला देखील बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आहे. या सगळ्या गोष्टी कोकणातल्या माणसांना कळाव्यात आणि कोकणातल्या ह्या गोष्टी राज्यामध्ये देखील जाव्यात, हा प्रामाणिकपणाचा उद्देश ठेवून आज या कार्यशाळेचं उद्घाटन किंवा कार्यशाळा आम्ही घेतली. आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देखील तुमच्याशी बोलणार आहेत, ते ऑनलाईन बोलतील किंवा फोनवरनं बोलतील. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील उपस्थित राहणार आहेत उद्या या कार्यशाळेला स्वतः. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोकणच्या या पत्रकारांमध्ये एक वेगळं पोटेन्शियल आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या नाही असं नाही, तर परत ते आणि काहीतरी सुरू व्हायचं फक्त कोकणातल्याच लोकांना, तर सगळ्यांमध्येच आहे. पण कोकणामध्ये या पत्रकारितेचा जन्म झाला असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पत्रकारांबद्दल एक वेगळी आपुलकी आहे. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, सोशल मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे, साप्ताहिक असू दे किंवा अजून जे काही मासिका असू दे, मी देखील जसं साहेब तुम्ही सांगितलं की तुम्ही एका पत्रकार कुटुंबातनं लहानाचे मोठे झाला, मी काय पत्रकार कुटुंबातनं मोठा झालो नाही, पण उद्योगमंत्री झाल्यानंतर मी देखील एका मासिकामध्ये उद्योगमंत्री म्हणून समाविष्ट झालेलो आहे. त्याचं नाव आहे उद्योजक. उद्योजक मासिक हे उद्योग विभागाकडनं छापलं जातं आणि काही न करता माझं देखील त्याच्यामध्ये नाव असतं, कारण मी राज्याचा मंत्री आहे म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही खरी पत्रकारिता करून त्याच्यामध्ये आहे, मी काहीच न करता उद्योजक जो आमचा अंक आहे तो प्रसिद्ध करतो. त्याच्यामुळे योग आहे कसा का असेना मी त्याच्यामध्ये आलो. जसं परवा मी एक आमच्या पेलवानानं कार्यक्रम घेतला होता सांगलीमध्ये, आणि त्या सांगलीमध्ये गेल्यानंतर मला त्यांनी फार मोठी गदा दिली. मी तिथं मला माझं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की मी देशातला असा एक पैलवान असेल त्याला कुस्ती न खेळता ही गदा मिळालेली आहे, म्हणजे कसलीच मेहनत नाही. तसं त्या उद्योजक अंकामध्ये मी काहीच करत नाही, पण अप्रुव्हलला तो अंक दर महिन्याला माझ्याकडे येतो आणि तो आल्यानंतर मला एवढं बरं वाटतं, अरे मी केवढा मोठा संपादक आहे. त्याच्यामुळे असे योगायोग येत असतात, त्याच्यातला माझ्या नशिबी आलेला तो एक उद्योजक अंकाचा योग आहे. आणि म्हणून फक्त मला एक विनंती करायची आहे ब्रिजेश सिंग साहेब तुम्हाला देखील, या पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित आहेत, पत्रकारांचे प्रश्न सोडवले पाहिजेत असं काय आश्वासक भाषण काय किंवा मनोगत मी व्यक्त करणार नाही, पण ज्या ज्या कमिटमेंट आपण पत्रकारांना केलेल्या आहेत त्या पूर्ण करणं ही शासन म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि जर त्या पूर्ण करायच्याच नसतील तर त्या आपण कमिटमेंट का करायचं हे देखील एक प्रश्नचिन्ह आहे. आणि आज महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली असेल, आमचं शासन हे पत्रकारांसोबत आहे हे दाखवणारे अनेक निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि त्याचं कारणीभूत तुम्ही देखील आहात. आता रत्नागिरीच्या भौगोलिक परिस्थिती असलेल्या पत्रकारांचे काही वेगळे प्रश्न आहेत, सिंधुदुर्गचे काही वेगळे प्रश्न आहेत, रायगडचे काही वेगळे प्रश्न आहेत, पालघरचे काही वेगळे प्रश्न आहेत. मला असं वाटतं की पत्रकारांचे प्रश्न सोडवताना आपण विभागनिहाय जर सोडवले तर पत्रकारांना देखील शासन आपल्यासोबत कशा पद्धतीनं पुढे येऊन काम करतंय याची देखील प्रचिती पत्रकारांना येईल. साधी एक गोष्ट आहे, आता हे तुमचं काय अक्रेडिटेशन असेल किंवा काय असेल या सगळ्या कायदेशीर याच्यामध्ये मला जायचं नाही, पण मागच्या वर्षी ज्यावेळी मी कार्यशाळा घेतली होती त्यावेळी या पत्रकारांकडनं विशेषतः अण्णा कोकणे साहेबांनी एक मागणी केली होती आणि ज्येष्ठ लोकांनी मागणी केली होती की पत्रकारांचं मानधन ही जी आपली योजना आहे त्या पत्रकारांच्या मानधनेमध्ये 35 वर्षापूर्वी तुम्ही जो पेपर सुरू केलेला आहे त्याचं कात्रण द्या तरच तुम्ही पत्रकार आहे. मला असं वाटतं की आधुनिक जगामध्ये ही सिस्टीम जर आपण ठेवली तर आपण फक्त पत्रकारांसाठी घोषणा केलेली आहे, त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची नाही, अशा पद्धतीचे चित्र अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांसमोर निर्माण होईल. शेवटी आरोग्याच्या सुविधा ठीक आहे, 13 कोटी जनतेला आपण विम्याची योजना सुरू केलेली आहे. पण ज्यावेळी मी काश्मीरकडे बघतो, आज अनेक पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार इथं आहेत. साहेब, मी अनेकांना रात्री 2-2, 3-3 वाजता युद्धजन्य परिस्थितीमध्ये फोन केलेले आहेत आणि काय नाही, तिकडे कुठं बॉम्ब पडला, कुठं ड्रोन आला नाही. एका पत्रकाराला तर मी पहाटे 3 वाजता फोन करून सांगितले की तू बोलताना मला दिसत पण नाहीस, पण तुझ्या मागं काहीतरी मला दिसतंय. त्यावेळी त्याने मला सांगितलं, साहेब ड्रोन बिन नाही, तो चंद्र आहे. त्या पत्रकाराचं मी नाव घेत नाही, कारण एका पत्रकाराचं नाव घेतल्यानंतर बाकीचे म्हणतात ह्याचं नाव घेतील, ह्याचं काय. म्हणजे अशा ठिकाणी जाऊन पत्रकारांनी काम केलं. मग अशा ठिकाणी पत्रकारांनी काम केलेलं असताना त्यांच्या मागं राज्यकर्त्यांचा राजाश्रय 100% उभा करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ह्या तुमच्याकडनं अपेक्षा काय, त्या संचालकांकडनं अपेक्षा काय, तर तुम्ही हे करताय, तुम्ही हे करू शकता. आणि काही निर्णय हे मंत्र्यांच्या अपरोक्ष देखील प्रधान सचिव घेऊ शकतात, एवढे अधिकार तुम्हाला प्राप्त आहेत. आणि म्हणून काही गोष्टी जर आज आपण इथे फायनलाइज केल्या तर सगळ्यांना असं वाटेल की रत्नागिरीत गेलेल्याचा फायदा काहीतरी झाला. जे आमचे प्रलंबित सरकारी प्रश्न होते, जे प्रलंबित सरकारकडचे प्रलंबित काही गोष्टी होत्या त्या पूर्ण झाल्या, अशा पद्धतीचा एक भाव या सगळ्यांमध्ये निर्माण होईल. माझ्या आयुष्यामध्ये अनेक पदं उपभोगण्याची मला संधी मिळाली, तसं मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो. पत्रकारांच्या घराचा प्रश्न ज्यावेळी निर्माण झाला, इथं सगळी मंडळी आहेत त्यावेळी माझ्या संपर्कात असणारी, मी तातडीनं 300 घरं देण्याचा निर्णय घेतला होता. पण 300 घरं दिल्यानंतर वर्षभराने हे सगळे हे आणि माझी चेष्टा करायला लागली. एवढ्या जोरात काय काय निर्णय घेता, आम्हाला पण असं वाटतं की 2 महिन्यात होणार, 4 महिन्यात होणार, पण 2-2 वर्ष होत नाही. हे कशामध्ये अडकतं? प्राधिकरणाचा ठराव झाला, जागेचा ठराव झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, FSIचे विषय क्लिअर झाले. त्याच्यानंतर सुद्धा अधिकारी ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या फाईल्स अशा घटकाच्या थांबवून ठेवतात किंवा त्याच्यामध्ये क्वेरीज काढतात, आणि असा घटक जर शासनावर नाराज झाला तर त्याची फार मोठी किंमत शासनाला भोगावी लागते. हे जर अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं आणि त्या पद्धतीनं काम केलं तर मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये पत्रकारांचा सहभाग देखील आमच्या बरोबर राहील, आमच्या पाठी राहील. शेवटी कुणी काय पत्रकारिता करावी, कुणी कुणाबद्दल काय बोलावं, कुणी कुणाबद्दल काय लिहावं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जर आम्ही पत्रकारांसाठी काहीतरी करू शकलो, दिलेली कमिटमेंट आम्ही पूर्ण करू शकलो, तर फार मोठं काम या महाराष्ट्रात या पत्रकारांसाठी म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांसाठी आम्ही निर्माण केलं, अशा पद्धतीचे एक चित्र या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्की निर्माण होईल. साहेब, सिंधुदुर्गाचा पालकमंत्री होतो, अनेकांना विचारा सिंधुदुर्गाचा राजन नाईक बी सगळे इथं आलेले आहेत. पत्रकार भवन सिंधुदुर्गामध्ये उभं केलं.
आज रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. खरं तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या हस्ते मला इथल्या पत्रकार भवनचं देखील भूमिपूजन करायचं होतं. इथे रत्नागिरीचे देखील पत्रकार आहेत की शासनामार्फत जसं आम्ही सिंधुदुर्गाला पत्रकार भवन उभं केलंय त्याच्यासाठी 2 कोटी रुपये माझ्या डीपीसी फंडातनं मंजूर झाले, त्याचं भूमिपूजन देखील आम्ही येत्या काही कालावधीमध्ये करणार आहोत. रायगडमध्ये देखील आम्हाला करायचं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकारांना पत्रकार भवन असलं पाहिजे ही भूमिका असणारा मी एक कार्यकर्ता आहे. पण मी त्या पत्रकारांना देखील सांगितलं की ते गेस्ट हाऊस म्हणून आज जसा आपण कार्यक्रम घेतलाय त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचे आपण रूम्स बांधू, तिथे ग्रंथालय करू, तुम्हाला बसण्याची व्यवस्था करू, आधुनिक यंत्रणा तिथे तयार करू, जेणेकरून देशाच्या पातळीवर महाराष्ट्र हा पत्रकारांचा नुसता सन्मान करत नाही तर त्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून देतो, असा महाराष्ट्र राज्य आहे. अशा पद्धतीची भूमिका देशामध्ये जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या वतीनं ब्रिजेश सिंग साहेबांना करतो आणि त्यांचं कौतुक करत नाही, पण त्यांना ज्यावेळी मी फोन केला मला वाटतं ते अब्रॉडला होते, परदेशामध्ये होते. आधी परदेशामध्ये असताना देखील प्रधान सचिव फोन उचलू शकतात हे मी तुमच्याकडनं म्हणजे चांगल्या अर्थानं बोलतोय, म्हणजे असे सगळेच उचलत असतील याची मला खात्री झाली. मी त्यांना एकच वाक्य सांगितलं की साहेब असा असा कार्यक्रम आहे. त्या व्यक्तीनं, मी प्रधान सचिव आहे, मी या खात्याचा प्रमुख आहे, त्यांनी सांगितलं की उद्या मी लँड होणार, 2 दिवस मी मुंबईत आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पत्रकारांच्या कार्यक्रमाला मी येणार. असे सकारात्मक अधिकारी जर आपल्याला मिळाले, संचालकांना सांगितलं ते आले, आमचे माहिती अधिकारी इथे आहेत, त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे, ते काल रात्री 12-1 वाजेपर्यंत या ठिकाणी होते. अशा पद्धतीची जर टीम तयार झाली तर आज तुम्ही 200-250 लोक जरी असला तरी तुम्ही 200-250 लोक काय करू शकता? म्हणजे प्रातिनिधिक तुम्ही 200 आहे, तुम्ही 25 कोटी लोकांना हलवू शकता. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्याच्या मागे 100 लोक आहेत, 200 लोक आहेत, 400 लोक आहेत, ही मस्ती आमच्यामध्ये असते. पण तुमच्या लेखणीबरोबर लाखो लोक आहेत हे मला माहिती आहे. आणि म्हणून हे 200 लोक 2 कोटीच्या ताकदीची आहेत, 20 कोटीच्या ताकदीची आहेत आणि एवढा मोठा मी कार्यक्रम घेऊ शकलो यासाठी मी समाधानी आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. 2 दिवस तुम्ही रत्नागिरीमध्ये राहणार आहे, जरी मॅडमनी सांगितलं असलं काय त्रुटी राहिल्या तर त्यांच्या आहे, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, त्रुटी राहिली तर सगळी माझी आहे, फक्त त्याचा राग लेखणीवरनं काढू नका, टीव्हीवर दाखवू नका आणि सोशल मीडियातनं पुढं टूप करून पाठवू नका, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि या 2 दिवसामध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपण महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी सज्ज होऊन रत्नागिरीतनं बाहेर पडावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.